सोलापूर जिल्ह्यात पूरस्थितीमुळे विस्कळीत झालेली रेल्वे वाहतूक हळूहळू पूर्ववत होत आहे. आज दुपारपासून सोलापूर रेल्वे स्थानकावरून गाड्या पुन्हा धावू लागल्या आहेत. पुण्यातून मुंबईकडे 10 रेल्वे रवाना झाल्या असून मुंबईहून 2 रेल्वे पुण्यात दाखल झाल्या आहेत. सिद्धेश्वर एक्सप्रेस ही गाडी आज रात्री सुमारे 3 तास उशिराने मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती रेल्वे अधिकारी योगेश पाटील यांनी दिली. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे मुंडेवाडी व पाकणी दरम्यानचा रेल्वे पूल पाण्याखाली गेला होता. त्यामुळे अप व डाऊन रेल्वे गाड्या रद्द कराव्या लागल्या होत्या. सकाळी मुंबईहून सोलापूरकडे येणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस माढा येथे थांबवण्यात आली होती, ज्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. या गाडीतील प्रवाशांना सुखरूप बार्शी मार्गे बसने सोलापूरला आणण्यात आलं. कुर्डुवाडी आगाराच्या सहकार्यानं 7 ST बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान सध्या सीना नदीतील विसर्ग कमी होत आहे. यामुळे पुराची तीव्रता पुढील काही तासात कमी होणार आहे आणि परिस्थिती हळूहळू सामान्य होत आहे. रेल्वे प्रशासन व जिल्हा प्रशासन एकत्रितपणे सतर्कतेने परिस्थिती हाताळत असताना दिसून येत आहेत.